नारळाचे झाड हिरवगार दिसतंय, हे शेती केलेली आणि डोंगरावरती काहीतरी आहे. किती छान आहे.
वधूवरांना घेऊन यावं अशी विनंती.
तर ए मावशीवर गेलेस तू पूर्ण. हे बघ, उभी राह तिच्या बाजूला, बघ बघ. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गावी आलोय सोलापूरला आणि आज मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे धाराशिवला, तिकडं चाललं. आत्ता वाजलेत 9:45 आणि ऊन दाखवते, बाहेरचा परिसर दाखवते मी तुम्हाला. तर दिराच्या मुलाचं लग्न आहे, हळदी ते आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओ गेल्या वेळेस भाचीचे व्हिडिओ मी टाकलेले, तर त्याला खूप छान रिप्लाय आलेला आहे इकडच्या रीतिरिवाज दाखवण्यासाठी. तर सोलापूरचं बघतो किती परिसर कव्हर होतोय. तर लग्नाला जायचं आहे, मैत्रिणी येणार आहे, मैत्रिणीला घ्यायचं आहे सोबत. आणि तुम्हाला असा हा बाहेरचा वातावरण दाखवते. असं कडक चटचटीत बोलतात ना, चटके देणारा ऊन आहे. किती टेम्परेचर आहे माहिती नाही आता. तर हे आहे, हा आहे तुळजापूर रोड, हे बघा. आणि ह्या साईडला ग्रीनरी खूप तुम्हाला कमी दिसेल. आता उन्हाळ्यात आहे तर शेती सगळी काळी भुईच दिसते, मध्ये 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 घर आहेत. सोलापूर ते तुळजापूर हा रोड आहे. साईडला कुठंतरी एखादे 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 घरं दिसतात, मध्ये गावं ते आहेत दोन तीन बरेचसे. बघा असं वातावरण आहे. म्हणजे भर दुपारचे 10 वाजले तरी वाटतं की 12-1 वाजले, तसं कडकडीत ऊन आहे. मध्ये पाऊस येऊन गेले बोलतात, पण काही फरक नाही आहे त्याच्याने. अर्ध्या रस्त्यात आलो तुळजापूरच्या जवळ आणि श्रीदेवीला फोन करते सारखं, इथे येऊन थांब, तिथे येऊन थांब. हे एक लय गोंधळ असतंय आपलं की जाताना सगळ्यांना हे करायचं. मला वाटतं खूप वर्षांनी मी भेटणार आहे सगळ्यांशी. बरेच क्लासमेट आहेत, येणार आहेत. मैत्रिणी येतात की नाही माहिती नाही, एक दोघं मित्र तर येणार आहेत. जे माझ्या मित्राच्या भाचीचं लग्न आहे, हे जे लग्न आहे ते. आणि ॲक्च्युली दिले ते लागतं इथं सोलापूरला, पण लग्न करून द्यायचं तर उस्मानाबादला लग्न आहे हॉलवरती. वेळेत पोचायचं आहे. किती म्हणलं तरी आवरे आवरे आवरेपर्यंत उशीर लागतंय. ही जी साडी आहे खूप छान आहे, असं माझ्या ननंदबाईकडे आल्यानंतर आवरले. आणि आवर्जून आपण विचारतो कधीचे, किती वर्षे झालं. तर आम्ही फिरायला गेलो होतो चेन्नई साईडला, त्यावेळेस ही साडी घेतलेली. तर 13 वर्ष झालं. इतकं सुंदर कलर आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. खूप रेट होतं आणि डिस्काउंट दिलं होतं.
हॅलो.
हां बोल.
हा हा हा, थांब थांब थांब, आता पुढल्या वेळेस गाडी शिक ग बाई, पुढल्या वेळेस गाडी शिक म्हणले. आले भाऊजी? हा हा, तिथंच उभी आहेस ना तू, का मला ओळखू येतेस? आलो आम्ही, चालेल. काय तरी डोके काय म्हणतेस? थांब बरं, पाटीलवाडा सावलीत उभी राहा का? हा चालेल चालेल. हां, तिचाच फोन आहे, फोन सारखा करायचं. त्यात मला थोडीशी अशी धाकधूक असते, म्हणजे वेळेत पोचू किंवा ते हे ह्या साईडला नेहमी फिरतो, आल्यानंतर तरी जिथं रेग्युलर फिरणं होतं आणि आल्यानंतर फिरणं खूप फरक पडतो. ह्या साडीबद्दल सांगत होते मी तुम्हाला, जे आपल्याकडे जुनी असेल, थोडीशी थोडीशी वेगळी असेल, कांजीवरममध्ये पॅटर्नच आहे आणि बऱ्यापैकी डिस्काउंट होतं 50% त्यावेळेस घेतलेलं. तर मला वाटलं होतं की डिस्काउंटमध्ये असतील तर साड्या थोड्याशा जुन्या असतात असं, पण त्यांचं काहीतरी आहे आणि त्यांनी सांगितलं होतं नाही खूप छान निघेल, कधीही तुम्हाला तक्रार येणार नाही. दोन साड्या घेतल्या होत्या, दोन्ही खूप छान आहेत, कॉम्बिनेशन वेगळं आहे, कलर वेगळे आहे. तसं नंतर बऱ्याचदा पाहिलं आणि मेन ब्लाऊज आहे त्याच्यावरती प्रिंट आहे, त्यामुळे त्याचा गेटअप खूप सुंदर येतो. हे तेव्हा शिवलेलं आहे, जुन्या पॅटर्नसारखंच आहे थोडंसं. आणि हिरवा चुडा, मेहंदी मी डान्सचा तुमचा तो व्हिडिओ तुम्ही पाहतील नंतर, त्याचं त्यावेळेस लावलेलं आहे, लग्नासाठी पण होऊन जाईल, पण लगेच गेलं आहे आणि मला डार्क काळपट नको होतं, पण काहीच राहिलं नाही असं झालं. नारळाचे झाडं हिरवंगार दिसतंय, हे शेती केलेली आहे आणि डोंगरावरती काहीतरी आहे, ते काय आहे माहिती नाही. तर माझं कॉलेज आहे बोलतात, मी तुळजापूरला शिकले पण
ब्रिजच्या खाली बघता आता उस्मानाबाद 21 दाखवतोय तुम्हाला. त्या ब्रिजच्या खाली उभे आहे.
तर मला काहीही आठवत नाही आहे असं झालं. हे बायपास आहे, त्यामुळं तुळजापूरला जायचं नाही आहे, बाहेरून जायचं. आणि त्या डोंगरावर काहीतरी दिसतंय, काय आहे ते लक्षात येईना. आणि इथून कॅमेरा झूम आहे बघा. तर मी विचारते तर माझं कॉलेज आहे बोलतात. माझं कॉलेज सिटीत होतं, सिटीच्या बाहेर नव्हतं. श्रीदेवीला घेतले सोबत आणि सगळं लक्ष बाहेर रोडवरती, की ही इकडून बायपासच आहे तरी त्या साईडला कधी गेलो नव्हतो. ते सांगत होते की इथून जवळ होतं आहे, इथून असं आहे, एवढं झालं की इथे येते. कारण खूप उशीर झाला नव्हता, तरीही उशीर झाला होता. आम्हाला वाटलं आम्हाला जायला लेट झालं तर अक्षदा भेटणार नाहीत, कारण बरोबर 10:55च्या अक्षदा होत्या आणि आम्ही 15 ते 20 मिनिट तरी आधी पोचलं पाहिजे असं आमचं प्लॅन होतं. आधी आम्ही बोलताना बरंच प्लॅन केलं की आपण एक तास आधी जाऊ, सगळ्यांना भेटू, पण कुठलं काय, वेळेत पोचलो बरोबर 10:30ला. सिद्धाई मंगल कार्यालय, आणि मंगल कार्यालय खूप मोठं आहे, खूप छान सजावट केली होती. पण इतकं ऊन होतं, त्या उन्हामध्ये शूटिंग घेणं म्हणजे महाकठीण. आणि टायमावरती गेल्यामुळं खूप छान वाटलं.
किती छान आहे.
वधूवरांना घेऊन यावं अशी विनंती. हॅलो, वरपक्षामध्ये कोणी आहे का? वरपक्ष अक्षता सर्वांना
जर कोणाला अक्षता मिळाली नसेल, कृपया त्यांनी अक्षता हस्तांतरित करून घ्यावी. धन्यवाद.
वधूवरांचं आगमन होत आहे.
लेण्याद्रौ गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्याद्वयोर्मङ्गलवधूवर्यो शुभं भवतु सावधान.
तुम्हाला दोन्ही परिवारांची नम्र विनंती, जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. जेवणाची व्यवस्था.
नवरदेवाच्या स्टेजच्या डावीकडील बाजू.
अशी आमच्या गावाकडची पंगत. जेवणामध्ये फेवरेट आला गुलाबजामुन, माझं फेवरेट आला असं सांगते. अरे ए थांब तरी, वाढू दे त्यांना. खारी बुंदी, गुलाबजामुन, बर्फी, खारी बुंदी, मसाले भात, पापड, पनीरची भाजी, चपाती आणि आमटी. लग्नात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सप्तपदी. इतकं छान तिथं ती मांडणी केली होती. म्हणले चला आधी ह्याचं शूटिंग घेऊया, कारण सगळे जे काही आहे ते इतकं छान पद्धतीने लिहिलं होतं रांगोळीमध्ये आणि सप्तपदीचे वचन जे आहे ते खूप मस्तपैकी त्यांनी तिथे मांडले होते आणि जे आर्टिस्ट आहे त्याचा नंबर दिलं होतं. तुम्हाला दाखवते मी ती सप्तपदीची पान सुपारी आणि हे स्टेज डेकोरेशन खूप छान झालं. आणि आम्ही आता निघालो परत, 1 वाजता बरोबर निघालो, कारण वेळ खूप कमी होता. आणि तुम्हाला ऊन दाखवते, कडकडीत ऊन आहे. आणि तिथून आम्ही आत्ता जातोय तुळजापूरला.
ही श्रीदेवी हिची वाट पाहत होते. ए माझ्यापेक्षा एक वर्षांनी मोठी का दोन ग? 2 वर्षांनी मोठी, पण एकसारख्याच राहतो. हा हे बघ, हिला खूप मोठं कोडं पडलं. किती जण येते. ए किती ऊन आहे ग? हिला विचारा टेम्परेचर काय, 42 का 44? 42 आहे. शिरू बारीक आहे तशीच आहे, मीच जाड झाले. तू खरंच आहेस तशीच आहेस नाही? तू जाड झालीस नाहीस मध्ये पण कधी. बघ कसं आहे. ए मावशीवर गेलेस तू पूर्ण. हे बघ उभी राह तिच्या बाजूला, बघ बघ मग. आणि मी बघ कशी झाले सांग आता, गोड खाण्यावर कंट्रोल नाही. <laughs> बघ कशी बोलते. बघू की गर्दीचं विचारू तिथं. दिवसा बी लाईटी लावून ठेवले ते.
तुळजापूरला पोहोचलो आणि गाडी पार्किंगला लावली. बऱ्याचपैकी लांब असतं, चालत यावं लागतं आणि भर उन्हाचे म्हणजे 2 वाजले होते, पण गर्दी कमी दिसल्यामुळे म्हणजे बाहेरून तरी का होईना पायरीचं आपण दर्शन घेऊन येऊया, कारण परत कधी येतो. दरवेळेस आल्यावर शक्यतो मी येते, पण माझी छोटी मुलगी आणि सरांचं येणं कमी होतं ह्या साईडला. म्हणजे चला. आणि इथं गेलो तर इथं मुख्य दरवाजा आहे. शूटिंगचा आधीच मी विचारून घेतं, जिथपर्यंत सांगतं तिथपर्यंत शूटिंग घेतं. आणि इथे गर्दी कमी दिसत होते, त्यामुळे म्हणले पटकन दर्शन होईल. पण आज जसं जसं जाऊ तसं तसं थोडे थोडे लोकं दिसत होते. म्हणले दुपार आहे आणि इतकं कडक ऊन आहे, फक्त जे लग्न झालेले जोडपे असतात ते दर्शनाला येतात तेच असतील. इथं परडी होती, परडीचं दर्शन घेतलं, त्या पुढे गेले आणि होमाच्या इथं आम्ही दर्शन घेतलं आणि तिथून विचारलं की गर्दी आहे का, तर बोलतात नाही गर्दी कमी आहे, तुम्ही जाऊ शकता मुखदर्शनाला. पण आम्ही मुखदर्शनाला थांबलो, 1 तास लागलं बऱ्यापैकी तिथं पुढे जायला, एकेकांना सोडत होतं त्यामुळे उशीर होत होता. पण दर्शन व्यवस्थित झालं, बाहेर आलो आणि इथं काहीतरी साड्या बिड्या घ्यायचं चाललं होतं तिथं. तर म्हणलं नाही उशीर झाला, जायचं आहे, फक्त दर्शन व्यवस्थित झालं ते महत्त्वाचं आहे. आणि इथं बाहेर आल्यानंतर प्रसाद ते घ्यायचं आहे, कवडीच्या माळा, ऊद, हळद कुंकू, परत देवीच्या मूर्त्या, सगळ्या प्रकारचे पूजेचे सामान, बांगड्या सगळं असतं. श्रीदेवीकडे आले, नाश्ता केला आणि तिचं ते दरवेळेस असतं, काहीही असू दे, कितीही घाईत असू दे, ती ओटी भरतेच. तिला मी म्हणत होते अगं बाई तू दरवेळेस आल्यावर करतेस तर ऐकत नाही, पण खूप दिवसानंतर मैत्रिणींना भेटणं एक वेगळा आनंद असतो. तिच्या गळाभेट घेतली आणि आम्ही निघालो. इथून निघताना तुळजापूरचं मी थोडंसं तुम्हाला शूटिंग दाखवत आहे, पण उन्हाचं प्रवास करणं डॉक्टरांनी ते नको सांगितलं आहे. एक फोर व्हीलर आहे, AC आहे म्हणून ठीक आहे, ते बरं पडतं. तर आता निघतोय कारण कार्यक्रम पुढचे अटेंड करायचे.
झालं घाईत का होईना व्यवस्थित दर्शन झालं. श्रीदेवीच्या घरी जाऊन तिला सोडून आलो. आणि आता हे तुळजापूरचं घाट आहे.
टेम्परेचर 43 म्हणजे 43 आहे असं सांगितलं. असा अवतार झाला आमचं. लग्न खूप छान झालं आणि गेल्यासारखं सगळं वेळेत झालं. बायरोड गेलो, बायपासमुळे खूप लवकर पोचलो आणि अक्षदानंतर 1 तास 1.5 तास भेटण्यासाठी वेळ होता. 11च्या नंतर मग विधी जे आहेत सप्तपदी होम ते नंतर करणार होते, त्यामुळं व्यवस्थित नवरा नवरीला भेटता आलं नाही. तर अक्षदा 12:30च्या असतात लगेच विधीला बसवलं की नवरा नवरीला भेटताच येत नाही. चालेल, आता घाट दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं घाट आहे. तरी ह्या इथे हिरवं दिसतं भरपूर परिसर हा असा लांबून पाहिल्यानंतर. आणि
आपण तिकडून गेलो.
काय झालं,
त्या हायवेने गेलो होतो ना वरून.
त्या हायवेने गेलो होतो आणि आहे म्हणजे बऱ्यापैकी आता हिरवळ दिसायला लागले.
इथं बोर्ड सुद्धा आहे बघ, बार्शी सोलापूर.
हां, हे तुळजापूरला यायचं रोड सगळे बायपास बायपास केल्यामुळं वेळ भरपूर वाचतो. नाही म्हटलं तरी अर्धा तासाचा फरक पडला ना. हे समोर सगळे आहेत असे बोर्ड, दिसत नाही ह्याच्यातून. आहे गर्दी आहे, म्हणजे तिथी झालं की लग्नाच्या तिथी झालं की दुसऱ्या दिवशी भरपूर गर्दी असते तुळजापूरला. हा सोलापूर आणि हे वरून जातो तो बायपास, हे असं सगळं. पाटीलवाडा, भरपूर हॉटेल आहेत आता. लग्नाच्या तिथी असतील तर दुसऱ्या दिवशी तुळजापूरला खूप गर्दी असते, कारण अख्ख्या महाराष्ट्राचे सगळे जे कोणी असतील दैवत आहे, त्यामुळं दर्शनासाठी ओटी भरण्यासाठी येतातच. पण काल का लग्नाची एवढी तिथी नव्हतीच काल बहुतेक, त्यामुळं गर्दी नव्हती. आज आहे लग्नाच्या तिथी, उद्या तर पाय ठेवायला पण जागा नसतं. तरी 1 तास गेला, अर्धा तास सांगितलं होतं, लाईनीत उभे राहून घेतलं, पण ऊन कडक आहे खूप, त्यामुळे सकाळ संध्याकाळच बाहेर निघा असं इकडं सांगतात. पाण्याची खूप हालत आहे. इकडं सगळे हे हॉटेल्स आहेत मेन रोडला, हे बायपासच आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवतोय. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचे लग्नातले बघते किती किती जमतात सगळे व्हिडिओ करायला, तेही तुम्हाला बघायला भेटेल. सोलापूर मार्केट काय हो, कुठलं मार्केट आहे हे? मी दरवेळेस येते, दरवेळेस विचारते, थांबा माझ्या लक्ष.
गौतम चौक, कुंभारवेस, गौतम चौक.
कुंभारवेस, गौतम चौक, कुंभारवेस मार्केटिंग खरेदी करतोय, म्हणजे बऱ्याच गोष्टी इथं घेतो आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून वेळ आहे कार्यक्रमाला जायला, तर आता व्हिडिओला सुरुवात करते. मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण होईल की नाही माहिती नाही. इथे जास्त करून चिकी काही पावडर, आयुर्वेदिक ज्या काही गोष्टी आहेत ते, आणि परत हे काय कुंकू, पूजेला लागायचं साहित्य, भस्म, हे सगळ्या गोष्टी आवर्जून इथून घेतो आम्ही, कारण खूप जुने दुकान आहेत आणि विश्वासाचे आहेत. बाकी कॉटनचे कपडे, बरंच मटेरियल खाणाचं, ते कलमकारीचं जे तुम्ही मला विचारता, मी जे शिवते ते सुद्धा इथं दुकानं आहेत. तिथंही बघते दरवेळेस काय काय वेगवेगळं येतं. दुकानात कधी कधी शूटिंग घेऊ देतात, कधी घेत नाहीत. काही दागिने घेतलेले असतील तर ते ते रिपेरी करायचं असेल तर येताना असं सगळं भरून घेऊन येते आणि सगळे इथं कामं करून घेते.
थोडा मोबाईल सोड हे जा.
हो, लक्ष आहे बाबा माझं.
आणि गाड्या कसंही कुठूनही घुसतात, त्यामुळे गाडी चालवताना खूप लक्ष द्यावं लागतं.
सगळं जवळजवळ. बऱ्याचदा मी हे मार्केट दाखवलं आहे तुम्हाला.
सोलापूरला इथपर्यंत शूटिंग घेतलं. पुढे मला कॅमेरा काढायला जमणारच नव्हतं, कारण सगळे वस्तू जे काही घ्यायचे होते त्याला वेळ कमी होता. आणि लग्नात गेल्यानंतरचे काही क्षण टिपलेत. रवी आहे माझा मित्र, माझे आप्पा आहेत, बरेच जण भेटले आणि खूप मैत्रिणी 25-30 वर्षानंतर भेट झाली. खूप छान वाटलं. वेळ खूप कमी होता, त्यातही भेटलो, एकमेकांचे फोन नंबर घेतलो. बापरे, 25-30 वर्षानंतर भेटणं म्हणजे किती एक वेगळं ते कुतूहल असतं, पण खूप एक इच्छा असते, त्यामुळे एक भेटीगाठी होतात. पण तुमच्याकडे वेळ असेल, आत्ता आपणाला वाटतं की आपण 50ला आलो आहे, आपल्या मैत्रिणींना भेटावं, खरंच अगर जमत असेल तर नक्की आवर्जून वेळ काढा, एकमेकींना भेटा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.